नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आम्ही आज आता आलेलो आहोत डोंगरातील बागेत. आणि या बागेला बघा तुम्ही किती द्राक्षे लागलेली आहेत. आणि मी, मावशी, शिवदत्त आणि संतोष आम्ही आलेलो आहोत बाग पाहण्यासाठी. आणि तसंच आम्ही देवीलाही जाणार आहोत. द्राक्षाच्या बागेत पपईचं झाड आहे, त्यालाही पपई लागलेली आहे.
छान आहे पपई, बघ धर हातात तुझ्या, उचल द्या का. ऐ ग, उचलली की शिवदत्तला. पिकल्यावर खायची. हा,
ओमदत्तची.
कुणाची आहे?
है की नाही?
कुणाची आहे?
ओमदत्त कुणाचं आहे?
आणि द्राक्षे कसले आहेत? गोड आहेत का आंबट? गोड आहेत. खाणार तू?
नको बाई.
खाणार?
आंबट लागते ते.
खाणार का?
अजून आंबट आहेत म्हणा, गोड.
देऊ देऊ?
गोडे आलं नाही म्हणा अजून.
नाही. ही बाग कोणाची आहे? आणि तुझी? हाय.
माझी आई म्हणते.
बर बर. आणि विहीर कुणाची आहे ती विहीर?
विहीर बघितलेस का?
आता या बागेचं हे दुसरं पीक आहे आणि खूप जास्त अशी द्राक्षे लागलेली आहेत. अजून आंबट आहेत. आता आणखी एका महिन्यानंतर गोडी येईल याला. हे आहे आमच्या गावातील यल्लमाचं मंदिर. आणि आम्ही जाता जाता आता देवीला सुद्धा आलेलो आहोत. आणि हे उगमस्थान आहे. ओढ्यामध्ये या देवीचं उगम झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, छोटंसं मंदिर आहे खूप. अजून याचं बांधकाम सुरू आहे. हे आहे परशुरामाचं मंदिर आणि हे जमदग्नी ऋषींचं मंदिर आहे. आणि समोर आहे ते मातंगीचं मंदिर आहे. अशी ही चार मंदिरे इथे आहेत. आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही मंदिर बंद करून घरी जाणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.